अर्थव्यवस्थेमध्ये महत्त्वाचा टॉपिक आहे पंचवार्षिक योजनांचा. त्यामध्ये पहिली पंचवार्षिक योजना आपण बघणार आहोत. पहिली पंचवार्षिक योजना एकोणीसशे एक्कावन्न ते छप्पन या कालावधीत सुरू झाली होती आणि या योजनेमध्ये समाजवादाचा प्रभाव जास्त होता. या योजनेचा मॉडेल तयार केलं होतं प्रतिमान हेरॉल्ड डोमर यांनी. या योजनेचे अध्यक्ष होते पंडित जवाहरलाल नेहरू आणि उपाध्यक्ष होते गुलजारीलाल नंदा. या योजनेमध्ये मुख्य टार्गेट होतं लक्ष दोन पॉईंट एक टक्का एवढं लक्ष होतं, परंतु अचीव झालं तीन पॉईंट सहा टक्के, म्हणजे निश्चित टार्गेटपेक्षा जास्त यशस्वी झालेली योजना म्हणून या योजनेकडे पाहिलं जातं. या योजनेच्या अंतर्गत आपण मुख्य भर दिला होता शेतीवर, त्यासोबत रोजगार आणि फाळणीनंतरची अर्थव्यवस्था योग्यरित्या उभा करणे या दिशेत काम करण्यावर भर दिला गेलेला होता. आणि त्यानंतर या योजनेमध्ये जे मॉडेल होते, विशेष प्रकल्प होते, ते महत्त्वाचे, ज्या आधारावर या योजनेची ओळख होत असते, ते म्हणजे एकोणीसशे त्रेपन्नमध्ये आपण यू जी सीची स्थापना केली होती. त्यासोबत एकोणीसशे त्रेपन्नलाच आपण एअर जे हवाई वाहतुकी आहेत त्या हवाई वाहतुकीचं राष्ट्रीयकरण केलं आणि त्याचं नाव एअर इंडिया आणि इंडियन एअरलाइन्स असं नाव देण्यात आलं होतं. एकोणीसशे पंचावन्नमध्ये इम्पेरिकल बँकेचं राष्ट्रीयकरण करून आपण स्टेट बँक ऑफ इंडिया केलं ग्रामीण पतपाहणी समितीच्या अहवालाच्या आधारे. आणि त्यासोबत एकोणीसशे छप्पनमध्ये I I T यांची स्थापनासुद्धा याच कालावधीमध्ये करण्यात आली होती आहे. म्हणून या योजनेची ही विशेष ओळख आपल्याला लक्षात ठेवणं विशेष महत्त्वाचं आहे.